आता आमच्या पुण्यामध्ये आणि पिंपरीमध्ये प्रॅक्टिस चालते. पिंपरीच्या मुलांना इकडे यायला वेळ मिळत नाही, आठवड्यातनं एकदा दोनदा येतात, म्हणून आम्ही पथकच तिकडे घेऊन गेलो.
हं.
दहा एक मुलं रोज, म्हणजे असं प्रत्येकाची ठरलेली वेळ आहे. आज पाच ढोलवादक जाणार, दोन ताशावादक जाणार, असं प्रत्येकजण जात असतो.
बरं.
आम्ही जास्त करून महत्त्वाचं तिकडे आम्ही बसवतो ताल, कारण पुण्यामध्ये लगेच कॉपी होतं, एकदा वाजवली की कॉपी.
हं, हं. बरं, बरं, बरं. हो, हो, हो.
मग आम्ही पिंपरीमध्ये प्रॅक्टिस करतो.
हां, बरोबर. ते थोडं पाळावं लागेल तुम्हाला.
तर ते सांभाळावं लागतं, ते थोडीशी आहे ना कॉम्पिटिशन आहे ना थोडीशी.
म्हणजे शेवटी काय एक हातचा राखून. हां, म्हणजे जसं सिनेमात एखादा ट्रेलर येतो, पण पिक्चर आल्यानंतरच कळतं नक्की काय आहे, तशी गोष्ट आहे ती.
हो हो, तसं चाललंय.
आणि आता पुण्यातनं सुरू झालेलं आहे पथक, आता जवळ-जवळ म्हणजे महाराष्ट्र, भारतात किंवा भारताबाहेर पण गेले.
हो, भारताबाहेर.
तर तुम्ही आता महाराष्ट्रात पण बरेच तुमचे शाखा आहेत. मग तिकडे कोण सभासद कसं काम करतं किंवा तुम्ही कशा चाली देता किंवा काय काय सांगाल त्याच्याबद्दल?
हो, आहेत ना. ते आता नागपूरमध्ये एक शिवगर्जना म्हणून एक प्रतीक टेटे आहे, तिथे वर्ध्यामध्ये एक आहे. ते बघतात, पण शिवगर्जना नाव हे आपल्याला विचारून त्यांनी घेतलं, पण आमचा जो लोगो आहे तो ते नाही वापरत.
हं, हं. बरं, बरं, बरं. हं.
शिवगर्जना म्हणून त्यांना नवीन पथक सुरू करायची जी काय प्रोसेस असते, त्यांना जी काय मदत हवी होती ती सगळी आपणच केलेली पूर्वीच्या काळापासून.
बरं, बरं, बरं.
सगळ्या आता नागपूरचं जे प्रतीक टेटेचं पथक आहे तिथे सगळ्यात जास्त ध्वजाची संख्या आहे. तो शंभर एकशे एक ध्वज लावतो.
ओके, ओके.
तर यावर्षी आमचा प्रयत्न आहे एकशे एक ध्वज लावायचा लक्ष्मी रोडला.
आता प म्हणजे आता ढोल पथक सुरू होतं. म्हणजे समजा आपण वादन तुम्ही लाईनमध्ये थांबता. ध्वजाने सुरुवात होते. म्हणजे ध्वजाचा नक्की मान काय किंवा काय त्याबद्दल जरा अ, कशी सुरुवात होते त्याची?
हा ध्वजप्रणाम गेल्या ध्वजप्रणाम घेतल्याशिवाय वादनच सुरू होत.
बरोबर आहे. हां.
पहिले बाप्पाच्या पाया पडायच्या नंतर ध्वजप्रणाम करायचा आणि मग तो कल्लोळ वाजवला जातो.
हां, हां. बरं, बरं, बरं.
तो ध्वजप्रणामाशिवाय, आणि ध्वज हा कायम सरळ रेषेतच पुढे जातो, माघारी येत नाही तो, तो पुढेच जायचा असतो तो ध्वज.
ओके. अच्छा, अच्छा. हां. हां, तो नि निशाण आहे आपला की ते तिथून पुढे अ, घेऊन जातो.
ती निशाण आहे, ती ती पुढेच जायचं असतं, ते मागं घेऊन यायचंच नसतं कधी.
बरोबर. हो, हो, हो. आणि ते खूप छान वाजवतात. मग त्याच्यामध्ये फुलं असतात किंवा लहान मुलं पण वाजव हे करतात ते.
पण त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये बरेच फॉर्मेशन आहे. तुम्ही शंकरपाळी म्हणू शकता, स्वस्तिक म्हणू शकता, त्यानंतर एक ते पाच हात आहेत, एक ते सात, आणि नवीन मुलं दरवर्षी काही ना काही नवीन बसवतात.
हं. हां, हां. वेगवेगळं आणतात नेहमी काहीतरी.
हो, वेगवेगळं नवीन नवीन करतात. तो ध्वज खाली ठेवायचा नसतो, तो जमिनीवर पडू द्यायचा नसतो.
हं. बरोबर आहे.
त्याचा मान हा पथकाचा मान असतो, मेन निशाण असते.
हां, बरोबर. तेच एक निशाणच असतं. म्हणजे पूर्वीच्या काळापासून जे आपलं राजे महाराजांनी केलेलं आहे.
हो, पूर्वीच्या काळापासून. हो हो.
निशाण हे कायम आपलं अ, बलस्थान आहे.
आणि तो ध्वज हातात घेऊन चालायचा नसतो, तर तो कंटिन्यू सात तास नाचत असतो.
नाचवला पाहिजे तो कंटिन्यू.
आणि ती तेवढी मुलं ते करतात, ते हिरिरीने करतात तेवढी मुलं त्यासाठी.
करतात. बरोबर आहे. आता हल्ली काय होतं की अ, म्हणजे लोकं सगळं म्हणतो आपण म्हणजे वेळ नाहीये, शाळा, ट्युशन, बाकीच्या गोष्टी.
हो. हम्म.
तरी पण पालक चांगले अ, ह्याच्यातले तुम्हाला ढोल पथकात पाठवतात किंवा त्याच्यामागे तुम्ही ते कसं बॅलन्स म्हणजे बऱ्याच लोकांचं असतं की वेळ जातोय का?
हो हो
म्हणजे अ, निरर्थक वेळ जातो का ढोल ताशामध्ये?
हो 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 हो
दोन तीन महिने जातात, चार महिने जातात, इतर कार्यक्रम होतो किंवा मग तुम्ही शाळेच्या अभ्यासात मागे पडता का?
हो.
असं काही होत नाही ना? म्हणजे कुणी असं काही हां.
नाही, असं नाही होत. म्हणजे आता जे पालक माझ्याकडे येतात, म्हणजे लहान मुलं येतात, त्या पालकांना तर मी सांगतो की त्यांना ध्वज कंपल्सरी असतो.
हं. हं, हं.
त्याच्यामुळे मुलांच्या वाढीस मदत होते, स्टॅमिना वाढतो.
बरोबर आहे. हं,
त्याच्यानंतर ते ध्वजाचं महत्त्व काय आहे, आपली महार महाराष्ट्रीयन संस्कृती काय आहे, हे त्या मना मुलांच्या मनात रुजवलं जातं.
बरोबर.
आणि ते दोनच तास प्रॅक्टिस करायची असते नवीन लहान मुलांनी.
रुजलं पाहिजे. हो.
मी दोन तास थांबवतो, जुने चार तास थांबतात.
बरोबर.
आता ते सेट झाले, त्यांना एवढा वेळ लागत नाही. नवीन मुलांना तेवढा वेळ लागतो.
अच्छा.
आता दोन महिने सराव आहे आमचा, किमान साठ पंचेचाळीस साठ दिवस असतो.
हं, हं, हं. बरोबर.
त्याच्यामध्ये दोन तास नवीन मुलांनी यायचं असतं आणि जुन्यांनी नंतरचे दोन तास यायचं, म्हणजे पाच ते नऊमध्ये, पाच ते सात आणि सात ते नऊ अशा दोन टप्प्यात काम चालतं.
ते करतात. बरोबर आहे. आता बरेच ह्याच्यामध्ये व्यावसायिक म्हणजे डॉक्टर, महिला डॉक्टर पण काय तुमच्याकडे आता आलेत ना?
हो, महिला डॉक्टर आमच्याकडे सात आठ महिला डॉक्टर आल्यात.
बरोबर आहे. हां.
त्या पाच ते सात येतात. सात वाजता त्यांची ओपीडी असते, ते सात वाजता निघून जातात.
बरोबर आहे. पण त्यांनाही म्हणजे आनंद, म्हणजे त्यांचं सगळं व्यस्त शेड्यूल सगळं सोडून ते येतात, त्याचं म्हणजे खरंच तर त्यांनाही मानलं पाहिजे.
आनंद, आनंद, आनंद. हो. आणि मुले अभ्यासात कमी कुठेच पडत नाहीत मागे पुढे.
हां, हां, हां.
त्या दोन तास फक्त ते स्वतःचे जे खेळण्यासाठी बाहेर घालवतात ते पथकामध्ये येतात.
बरोबर आहे. हां, म्हणजे ढोल वाजवणं किंवा प्रॅक्टिस करणं एखाद्या खेळासारखं, व्यायाम केल्यासारखंच आहे ना.
हो, वाजवणे. व्यायाम केल्यासारखंच आहे आणि पूर्ण शरीराचा व्यायाम होतो त्याने.
नक्की. बरोबर, बरोबर, बरोबर.
तसं बऱ्याच डॉक्टरांचं पण म्हणणं आहे. आता आमच्याकडे येतात आणि ते आम्ही शिबिर पण भरवतो दरवर्षी वादकांसाठी, मुलींसाठी स्पेशली.
हं. हं. बरं. ओके. बरं, बरं, बरं.